विजिट करायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आणि ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत, मी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी, तेथील आजूबाजूचा परिसर हे सगळं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आज आपण आलो मित्रांनो भांडूप, जो काही एल बी एस मार्ग भांडूप येथील प्रकल्पाच्या ठिकाणी आणि याच प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता मी ज्या ठिकाणी उभे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मागे जो दिसतो तुम्हाला प्रकल्प, हाच आहे भांडूप येथील एल बी एस रोडवरील प्रकल्प. अतिशय खूप मोठा प्रकल्प आहे मित्रांनो. या ठिकाणी दोनशे चाळीस घरे ही उपलब्ध करून दिलेली आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी घरे आहेत. आता मी आतमध्ये जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे की नेमकं सॅम्पल फ्लॅट ओपन आहे का नाही, असेल तर तो कसा आहे, किंवा सॅम्पल फ्लॅट ओपन नसेल तर तो कधीपर्यंत ओपन होऊ शकतो, कारण आता नेमकंच ही लॉटरी आलेली आहे. लॉटरी आल्यानंतर साधारणतः आठ दिवस लागतील मित्रांनो सगळे सॅम्पल फ्लॅट ओपन होण्यासाठी. पण तरीसुद्धा एक लोकॅलिटीचा अंदाज यावा, परिसराचा अंदाज यावा, यासाठी आम्ही सगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करत आहोत. जेव्हा सॅम्पल फ्लॅट ओपन होतील तेव्हा पण आम्ही नक्कीच व्हिजिट करू. आता मी आतमध्ये जाणार आहे आणि पाहणार आहे येथील सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. चला तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रकल्पाचा तपशील अशा प्रकारे आहे. संकेत क्रमांक आहे एस झिरो वन म्हणजे शून्य एक, नाव आहे ए विंग, भूखंड क्रमांक दोनशे एक्क्याण्णव, एल बी एस मार्ग, भांडूप पश्चिम, सोनापूर जे काही जंक्शन आहे मित्रांनो, मेट्रो जंक्शन, तिथे तिथेच हा प्रकल्प आहे. उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच ई डब्ल्यू एस, ज्यांचा वार्षिक उत्पन्नाची अट आहे सहा लाखापर्यंत वार्षिक आणि पन्नास हजारपर्यंत मासिक. उपलब्ध घरे आहेत मित्रांनो दोनशे चाळीस. चटई क्षेत्र आहे दोनशे एकोणसत्तर ते तीनशे स्क्वेअर फीट आणि किंमत आहे त्रेसष्ट लाख पन्नास हजार नऊशे शहाऐंशी ते सत्तर लाख पंच्याऐंशी हजार तीनशे एकोणवीस. स्थिती पाहिली तर ही सगळी घरे ताबा देण्यास तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची इमारत आहे, बिल्डिंग आहे, अशा प्रकारचे कन्स्ट्रक्शन आहे आणि याच ठिकाणी दोनशे चाळीस घरे उपलब्ध केलेली आहेत. आणि सोनापूर जे काही रेल्वे मेट्रो स्टेशन आहे, जे प्रस्तावित मेट्रो स्टेशन आहे ते प्रकल्पाच्या समोरच आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी आतमध्ये चौकशी केली असता समजलं की हाच बी एम सीचा प्रकल्प आहे, परंतु अद्याप इथे जे काही साईट विजिटचे परमिशन आहे ते परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे आतमध्ये सध्या जाऊ शकत नाही. पण लवकरच याची परमिशन मिळेल मित्रांनो. येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये दिवाळीच्या दरम्यान याची परमिशन मिळू शकते आणि येथील सॅम्पल फ्लॅट हा सर्वसामान्य जनतेसाठी ओपन केला जाऊ शकतो असे कुठे सांगितले गेलं आहे. आणि जेव्हा याचा सॅम्पल फ्लॅट ओपन होईल तेव्हा आपण येथील जे काही आढावा आहे, जे काही सॅम्पल फ्लॅट आहे, जे काही इतर माहिती ती नक्कीच पाहणार आहोत. पण हाच प्रकल्प मित्रांनो ज्या ठिकाणी महानगरपालिकेची जवळ घरे एल बी एस भांडूप या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता प्रकल्पापासून अंतर पहा मित्रांनो, नाहू रेल्वे स्टेशन आहे एक पूर्णांक पाच किलोमीटर, भांडूप रेल्वे स्टेशन दोन पूर्णांक चार किलोमीटर, ठाणे रेल्वे स्टेशन सहा पूर्णांक चार किलोमीटर, पूर्व द्रुतगती महामार्ग जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे तो आहे तीन किलोमीटर अंतरावरती, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे बारा किलोमीटर अंतरावरती, डीमार्ट मुलुंड आहे सहाशे मीटर अंतरावरती, I I T Mumbai पाच पूर्णांक सहा किलोमीटर अंतरावरती आहे, आर मॉल मुलुंड तीन पॉईंट दोन किलोमीटर अंतरावरती आहे आणि महाकवी कालिदास नाट्यगृह दोन पूर्णांक सात किलोमीटर अंतरावरती आहे. शाळा म्हणा, कॉलेजेस म्हणा, इथून जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर परिघामध्ये आहेत. म्हणजे साधारणतः जे महाकवी कालिदास नाट्यगृह आहे तिथे सुद्धा अनेक प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज होत असतात, म्हणून तुम्हाला शाळा कॉलेजसुद्धा या जवळच्या एरियामध्ये म्हणजे मुलुंड, भांडूप, घाटकोपर या एरियामध्ये उपलब्ध आहेत. तर मित्रांनो आता नेमकं आपण मॅपच्या सहाय्याने पाहूया, नकाशाच्या सहाय्याने पाहूया की नेमकं तो प्रकल्प कुठे आहे, कारण अनेकांनी कमेंट्स केल्या की सर आम्हाला तो प्रकल्प सापडत नाही आहे, नेमकं तो प्रकल्पाचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे ते आम्हाला सांगा. तर आपण नेमकं जे काही गुगल मॅप आहे त्याच्या सहाय्याने आपण पाहणार आहोत नेमकं तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे तो. आता पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जे काही गुगल मॅप आहे त्याच्यामध्ये जे प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं नाव आपल्याला माहीत नाही किंवा तिथे अपडेट केलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये त्या प्रकल्पाच्या समोरच एक मेट्रो स्टेशन आहे, सोनापूर मेट्रो स्टेशन, तेच मी लोकेशन पकडणार आहे आणि त्या लोकेशननुसार सगळी माहिती आपण पाहतोय. तुम्ही पाहू शकता इकडे मुंबई आहे, मुंबई, नवी मुंबई, कल्याण, ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर अशा सेंट्रल प्लेसमध्ये ही सगळी घरे उपलब्ध केलेली आहेत. मी तुम्हाला सगळी व्यवस्थित माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, इथे Bhandup railway station, Mulund railway station, R mall, पुढे ठाणे स्टेशन आहे, इकडे पवई आहे. तर थोडं त्याला झूम केलं तुम्ही, झूम आउट केलं तर इथे पाहतो मला एल बी एस मार्गावरती हा प्रकल्प दिसेल. आता मी याला मित्रांनो सॅटेलाइट मॅपमध्ये घेतो, तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे.
पहा, हे जे दिसतंय तुम्हाला आयकॉन, इथेच तो प्रकल्प आहे. हा जो काय दिसतो मित्रांनो, हा ए आणि बी विंग, इथे ए विंग आणि बी विंग अशा प्रकारचे इथे दोन बी विंग आहेत. याच ठिकाणी हे प्रकल्प आहे. इथे सध्या तरी अपडेट केलेले नाही काही, म्हणजे नेमकं लोकेशन अपडेट नाही, पण मी जे तुम्हाला लोकेशन देतोय हे आहे Sonapur metro station. Sonapur metro station प्रकल्पाला लागूनच आहे मित्रांनो, प्रकल्पाच्या समोरच आहे. आणि तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो, हे दोन इमारती आहेत, मध्ये जे काय ते ॲम्युनिटी स्पेस आहे, म्हणजे तुम्हाला पार्किंग आहे, हायड्रॉलिक पार्किंग वगैरे देण्यात आलेली आहे, बाकी बाकी थोडा प्ले एरिया आहे, गार्डन आहे. तर अशा प्रकारचा हा एरिया या ठिकाणी आहे. हेच टावर आहे मित्रांनो जे आपण आता पाहिलेले आहेत. आता सध्या हे अपडेट नसल्यामुळे तुम्हाला इथे कदाचित बिल्डिंग असं वाटत असेल की काम सुरू आहे. नेमकं आजूबाजूचं लोक गेले तुम्हाला अंदाज येईल की इकडे ईस्टर्न एक्स एक्सप्रेसवे इकडे आहे, हा हा जो दिसतोय ईस्ट इकडे ईस्टर्न एक्सप्रेसवे आहे, इकडे जे काही नाहूर स्टेशन आहे, त्याच्यानंतर भांडूप स्टेशन इकडे आहे आणि अशा सेंट्रल प्लेसमध्ये ही जागा आहे मित्रांनो. तुम्हाला जरी लोकेशन हवं असेल तर तुम्ही सोनापूर मेट्रो स्टेशन असं तुम्ही टाईप करा, तुम्हाला तो प्रकल्पाचं जे काही लोकेशन आहे ते तुम्हाला मिळून जाईल. बाकी समोर एक मॉल आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फिनी फिलिक्स टावर्स म्हणून आहे, तिथे एक मॉल आहे, बरेच विजय सेल्स वगैरे दुकान आहेत. इकडे तुम्हाला भांड जे काही जसं मी सांगितलं की डीमार्ट आहे, डीमार्ट या ठिकाणी इथे डीमार्ट तुम्हाला दिसतं, इथे डीमार्ट आहे. आजूबाजूची लोकॅलिटी खूप उत्तम आहे मित्रांनो, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, लोकॅलिटी चांगली आहे, मार्केट प्लेस चांगली आहे, म्हणजे चांगली आहेत. फक्त एवढंच की ही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी घरे असल्यामुळे नक्कीच येथे विजेत्यांना मात्र काही अंशी जे काही आर्थिक भार आहे तो नक्की सोसावा लागू शकतो. म्हणजे होम लोन करण्यापासून ते आर्थिक तडजोड करेपर्यंत त्यांना थोडंफार नक्कीच ॲडजस्टमेंट करावं लागणार आहे. बाकी जर तुम्ही लोकॅलिटीचा विचार केला, बाकीच्या गोष्टीचा विचार केला तर नक्कीच चांगली गोष्ट आहे, काही शंकाच नाही. अनेकांनी हेही कमेंट्स केले होते की सर तुम्हाला तिथे पेट मेट्रो जे काही मेट्रो स्टेशन आहे त्याचं काही अपडेट आहे का, तर मेट्रोचं सध्या काम सुरू आहे मित्रांनो. आणि हे जो काही मेट्रो आहे, ही जी मेट्रो आहे ती वडाळा ठाणे ही मेट्रो आहे आणि याच मेट्रोचंच तुम्हाला सोनापूर रेल्वे स्टेशन हे या ठिकाणी लोकेशन मिळणार आहे, जे तुम्ही मॅपमध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या भांडूप एल बी एस रोड येथील प्रकल्पाचा थोडक्यात आढावा पाहिलेला आहे. पुढील भागात आपण नवीन प्रकल्पाला घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.